ज्या मित्रांसाठी आपण जीव द्यायलाही मागे पुढे पाहत नाही, ती मित्र खरंच आपल्या मैत्रीच्या लायक आहेत का हो? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, माझं नाव omkardange आणि आपण पाहताय Stoic Vichar. मित्र हो, एक मिनिट पहा ना, मी तुम्हाला ओळखतही नाही आणि तुम्हाला एक मित्र मानायला लागलोय. पण हे योग्य आहे, कारण आपल्या या नात्यात एकमेकांवर पूर्ण विश्वास आहे. पण कधी विचार केलाय का हो की ही जी आपल्या आजूबाजूची लोक आहेत, ज्यांना आपण मित्र म्हणून हाक मारतोय, ती खरंच आपली मित्र आहेत का? आपण सहजासहजी असा विचार करत नाही. ज्यांच्याशी पण आपल्या आयुष्यात संबंध यायला लागतो त्यांना आपण आपले मित्र म्हणूनच संबोधत आपले आयुष्य त्यांच्या सहवासात जगायला लागतो. पण ही सो कॉल्ड मित्र खरंच आपल्या विश्वासाच्या लायक आहेत का? मित्र कोणाला म्हटलं पाहिजे? काय आहे खऱ्या मित्राची व्याख्या? सेनेका म्हणतात, मित्र म्हणजे असा व्यक्ती ज्याच्या सहवासात बोलताना आणि वागताना आपल्याला कसलाच संकोच होत नाही, ज्याच्या सोबत असताना आपण असे असू जसं काही आपण स्वतः सोबतच वावरतोय. पण ह्या मैत्रीचा खिताब द्यायचा तरी कोणाला? सेनेका म्हणतात, मित्रासोबतचा कोणताही प्रश्न आपल्या मनात आणण्याआधी आपण त्या मित्राविषयी विचार केला पाहिजे. त्याला मित्र बनवण्याआधी त्याचं पूर्ण परीक्षण केलं पाहिजे. जी लोक आधी कोणावर प्रेम करतात मग त्यांचं परीक्षण करू लागतात, ही लोक त्यांच्या जबाबदाऱ्यांविषयी गोंधळ करतात. म्हणून आधी परीक्षण केलं पाहिजे, मगच प्रेम केलं पाहिजे. कोणत्याही व्यक्तीला आपला मित्र म्हणायचा की नाही या गोष्टीवर विचार करण्याआधी आपण थोडा वेळ घेतला पाहिजे. आणि एकदा त्याला मित्र बनवण्याचा निर्णय झाला की आपल्याला त्या व्यक्तीला पूर्ण हृदयाने स्वीकार केलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपण स्वतःशी बोलतो अगदी त्याच स्पष्टतेने आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. माणसाने आयुष्यच असं जगलं पाहिजे की कोणतीही गोष्ट जिचा आपण आपल्या एकांतात स्वीकार करतो त्या गोष्टीला आपण आपल्या दुश्मनासमोरही स्वीकार करू शकलं पाहिजे. असं असतानाही काही गोष्टी या नेहमीप्रमाणे खाजगी ठेवल्याच पाहिजेत. पण मित्रांसोबत मात्र आपण आपल्या सगळ्या चिंता, आपले सगळे विचार व्यक्त केले पाहिजेत. आता मित्र हो, आपण आपल्या मित्रांशी असं वागत असताना बऱ्याच वेळेला आपल्या मनात एक संकोच निर्माण होतो की ह्या व्यक्तीला मी तर मित्र मानतोय, पण याच्या मनात माझ्याविषयी काही काळं तर नसेल ना? तर याविषयी पण सेनेका आपल्याला सल्ला देतात. त्यांच्या मते जर आपण आपल्या मनात एखादी व्यक्ती विश्वासू असल्याचा विश्वास ठेवू तर आपण त्याला खरंच तसा विश्वासू बनवू. पण काही लोक त्यांच्या विश्वासघाताच्या भीतीमुळेच त्यांच्या मित्रांना त्यांच्याशी विश्वासघात करायचं शिकवतात. संशयास्पद वागून ते दुसऱ्या लोकांना तसं पाप करण्यासाठीचा हक्क देतात. मित्र हो, आपल्यावर नेहमी डाऊट घेणारी लोक तर तुम्ही पाहिलीच असतील ना, ज्यांना आपल्याला नेहमी ॲश्युरिटी द्यावी लागते की त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलं पाहिजे. आणि एवढी ॲश्युरिटी देऊनही त्यांचं आपल्यावरील संशय घेणं किंवा आपल्याकडून आपली लॉयल्टी सिद्ध करण्याची डिमांड करणं या गोष्टी सुरूच असतात. आता यामागची कारणे कधी जलसी तर कधी त्यांच्यातच असलेला न्यूनगंड, अशा प्रकारे कोणतीही गोष्ट असू शकते. पण ती मैत्री मैत्री असूच शकत नाही जिथे आपल्याला नेहमी आपली प्रामाणिकता सिद्ध करावी लागते आणि असं करूनच लोक आपल्याला अप्रामाणिक वागण्यासाठी भाग पाडतात. सेनेकाच्या मते काही लोक असतात जी उपलब्ध असलेल्या प्रत्येक कानात आपल्या चिंता उतरवत असतात. जो कोणी भेटतो त्याला अशा गोष्टी सांगतात ज्या फक्त एका मित्रासमोरच विश्वासात बोलल्या गेल्या पाहिजेत. आता ही एका प्रकारची लोक झाली, तर या उलट काही लोक असतात जी त्यांच्या जवळची आहेत त्यांच्यावरही विश्वास ठेवायला संकोच करतात. ते प्रत्येक गुपित गोष्ट स्वतःच्या छातीत दाबून ठेवतात आणि जर त्यांच्याने शक्य झालंच असतं तर त्यांनी स्वतःपासूनही या गोष्टी लपवून ठेवल्या असत्या. या दोन्हीपैकी कोणताच पर्याय योग्य नाही. सगळ्यांवर विश्वास ठेवणे किंवा कोणावरच विश्वास न ठेवणं दोन्हीही चुकीचे आहेत. पण पहिला पर्याय म्हणजेच सगळ्यांवर विश्वास ठेवणे ही एक गोष्ट सन्मानास्पद चूक आहे आणि दुसरा पर्याय म्हणजे कोणावरच विश्वास न ठेवणे ही एक अधिक सुरक्षिततेची चूक असल्याचं आपल्याला दिसते. मित्र हो, आपण स्वतः जर चांगले वागू लागलो आणि आपले वर्तनच असे असेल की आपण स्वतः सोबतही त्याच तत्वनिष्ठतेने वागतोय जेवढं आपण इतरांसोबत वागतो, तर आपल्याला दुसऱ्यांच्या विश्वासूपणाची गरजच भासत नाही. पण तरीही आपल्या मनातल्या गोष्टी आपल्या जवळच्या खऱ्या मित्रांसमोर व्यक्त केल्या तर ते आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी लाभदायकच ठरेल. मित्र हो, सेनेकाचं म्हणणं ऐकून नक्कीच आपल्याला आपली मित्र खूप निरखून निवडली पाहिजेत आणि एकदा त्यांची निवड झाल्यावर त्यांच्यासोबत अगदी निसंकोचपणे वावरलं पाहिजे. तर आणि तरच आपल्याला मैत्री या खऱ्या नात्याचं दर्शन घडू शकेल. धन्यवाद.